लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल सकाळी निम्म्याहून अधिक शहरातील अनेक घरांमध्ये गढूळ, दुर्गंधी आणि अक्षरशः अळी मिश्रित पाण्याचा पुरवठा झाला. सिडको, panchvati, जुने नाशिक, सातपूरचा काही परिसर, Nashik road, jail road, Ashoka road, Wadala road परिसरात सकाळच्या घाईच्या कामाच्या वेळीच अशा पाण्याचा पुरवठा झाल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. याबाबत अधिकाऱ्यांनी नागरिकांची तक्रारच नाही, उपाययोजना करू असे मोघम उत्तर दिले तर अधिकारी तक्रारीची वाट बघणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केलेला आहे. सिडकोतील रायगड चौकात गढूळ आणि दुर्गंधी अळीमिश्रित पाणी येत असल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यास पालिका जबाबदारी घेणार का, असा सवाल महिलांनी केला. रायगडनगर, सावतानगर, खोडेमळा, हनुमाननगर परिसरात तर गेल्या 4 दिवसापासून गढूळ पाण्याचा पुरवठा होत आहे. त्याचबरोबर जुन्या नाशिकातील काही भाग, panchvati, अशोका रोड, वडाळा रोड या भागात देखील गढूळ पाणीचा पुरवठा होत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केलेला आहे. दरम्यान पावसाळा सुरू झाला की साथीच्या रोगांचं प्रमाण वाढतं, त्यातच गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्यानं पाण्यातून होणाऱ्या रोगांविषयी नागरिकांच्या मनात आता भीती निर्माण झाली आहे. तर नाशिक रोड आणि जेल रोड परिसरात देखील नागरिकांच्या घरात गढूळ पाण्याचा पुरवठा झाला, त्याला वास येत असल्यानं नागरिक संतप्त झाले. गेल्या 4 दिवसापासून या परिसरातील विविध भागात पाण्याची समस्या आहे. मात्र पालिकेच्या पाणी पुरवठा विभाग अधिकाऱ्यांनी एकही तक्रार नसल्याचं सांगत जबाबदारी झटकली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.